नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारं असं सुकं चिकन बनवणार आहोत. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये टाकूया 2 चमच तेल. तेल गरम झालं, यामध्ये टाकूया 2 तेजपत्त्याची पानं. पानाचा कलर चेंज झाला, यामध्ये टाकूया कांदे. तर कांदे मी इथे 3 मीडियम साईजचे उभे कट करून घेतलेले आहे. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, त्यामुळे कांदे लवकर नरम होतील आणि लवकर भाजल्या जातील. एक 2 ते 3 मिनिटं आपण कांदा लालसर रंगावर भाजून घेतला. कांदा थोडा साईडला करू आणि यामध्ये थोडेसे खडे मसाला टाकूया. 3 ते 4 लवंग, दालचिनी, एक काळी विलायची, थोडेसे चक्रीफूल आणि 2 हिरवी विलायची. एक 2 मिनिटं आपण हे मसाले परतून घेऊ. तर तेजपत्ता टाकला तेव्हाच हे तुम्ही खडे मसाले टाकू शकता, पण मी नंतर टाकत आहे. आता यामध्ये आपण 1 चमच जिरे टाकूया. गॅस फास्ट करायचा आणि 2 मिनिटं आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे. तर मसाले परतून झाले, यामध्ये टाकूया 4 चमच लसूण अद्रकची पेस्ट. तर लसूण अद्रक मी इथे ठेचून घेतलेला आहे, तुम्ही पेस्टसुद्धा टाकू शकता. आता आपण ही पेस्ट 2 ते 3 मिनिटं परतून घेऊ. तर लसूण अद्रकची पेस्ट इथे परतून झालेली आहे. यामध्ये टाकूया सुके मसाले, 1 चमच मिरची पावडर, अर्धा चमच हळद, 1 चमच गरम मसाला, 1 चमच धना जिरा. आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊ. 2 मिनिटं आपण हे मसाले परतून घेतले. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. तर 2 मीडियम साईजचे मी इथे टोमॅटो उभे कट करून घेतलेले आहे. मसाल्यामध्ये ते टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आता यावरती झाकण ठेवू आणि एक 2 ते 3 मिनिटं टोमॅटो होऊ देऊ. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे आणि टोमॅटोसुद्धा आपले इथे नरम झालेले आहे. आता यामध्ये टाकूया चिकन. तर चिकन मी इथे साफ करून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन मी इथे मॅरिनेट करून घेतलेलं नाही. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक 10 ते 15 मिनिटं लिंबू, हळद आणि मीठ लावून चिकन मॅरिनेट करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर 1 किलो मी इथे चिकन घेतलेलं आहे. चांगलं आपण हे चिकन मिक्स करून घेऊ. आता यावरती आपण कोथिंबीर टाकूया. तर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. यावरती झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनिटं याला स्लो फ्लेमवरती होऊ देऊ.
एक 10 ते 12 मिनटं झालेली आहे. आता आपण चिकन चेक करून बघू. तर तुम्ही बघू शकता इथे चिकनला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता आपण हे चिकन मिक्स करून घेऊ. आता यावरती झाकण ठेवू आणि अजून एक 5 ते 7 मिनटं आपण याला होऊ देऊ. तर एक 5 ते 6 मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे यामधलं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे आणि चिकनसुद्धा चांगलं असं शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि यावरती थोडासा कोथिंबीर टाकू. तर तुम्ही बघू शकता इथे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारं चिकन आपलं इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.